भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून नाशिकच्या बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएशन, शिवसेना जय महाराष्ट्र जनरल आणि राष्ट्रीय माथाडी कामगार यांच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएशनचे अध्यक्ष रबियल मंडल शेख आणि शिवसेनेचे उपमहानगर संघटक दस्तगीर पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली खोडे लॉन्स, वडाला रोड येथे आयोजित या शिबिरात माजी मंत्री बबनराव घोलप, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर अध्यक्ष रबियल मंडल शेख यांनी मान्यवरांचा सत्कार केला. या प्रसंगी गिरीश नवले, रमेश वडनेरे, महेश खोडके, सुरोजित सेनगुप्ता, डॉक्टर गोकुळ इंदायत, डॉक्टर सचिन पाटील, डॉक्टर वंदना पाटील, डॉक्टर संदीप रॉय, डॉक्टर अमरीश चटर्जी, बबलू मिर्झा, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते उपस्थित होते. रबियल मंडल शेख यांनी प्रास्ताविकात शिबिराचा गोषवारा विशद केला.
बंगाली सुवर्णकार कारीगर एसोसिएशन जय महाराष्ट्र जनरल और माथाडी कामगार सेना का तरफ से हर साल हम रक्तदान शिविर का आयोजन की- करते हैं और हर साल हम क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन करते हैं. तो ये चौथा वर्ष है और हमारा हर साल हमारा डेढ़ सौ के आसपास हमारा ब्लड डोनेट करते हैं हमारे बंगाली भाई लोग और हमारे सब जितने बंगाली भाई लोग सरफ सरफ बाजार के सब मिलके आते हैं, मिलकर आके ये प्रोग्राम को हमारा सक्सेस करते हैं. और ऐसे हमारे सब बंगाली भाई एवं दस्तीर भाई, अजीम भाई, ये सब भाई ने सब साथ देते हैं, इसलिए हम इतना बड़ा बड़े प्रोग्राम कर पाते हैं. हमारे इस बार हर हर डोनेट वाले को जो जो डोनेट दे रहे हैं उनको चश्मा गिफ्ट दिया जा रहा है. काम कर काम भी कर सकते, गाड़ी भी चला सकते, उसके हिसाब से हम उनके लिए चश्मा का गिफ्ट का आयोजन भी किया है. हमारा वो गिफ्ट हमारा महेश सेठ घाड़गे उनके तरफ से दिया दिया गया है. हमारा डॉक्टर वंदना पाटिल, डॉक्टर सचिन पाटिल, डॉक्टर गोकुल इंदर, डॉक्टर संदीप रॉय, इन्होंने भी बहुत साथ दिया है और इन्होंने भी बहुत हमारे को बहुत हेल्प मदद करते हैं हमारे बंगाली भाई लोगों को.
सुवर्णकार कारागीर म्हणून कार्यरत राहताना या घटकानं नाशिकच्या जडणघडणीत आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केलाय. रक्तदान शिबिर यासारखे उपक्रम राबवून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली असल्याचं मत बबनराव घोलप आणि अझीमभाई सय्यद यांनी व्यक्त केलंय.
सुवर्णकार समाजाशी माझा बऱ्याच वर्षापासून संबंध असतो. काही ना काही कारणासाठी, काही कामासाठी ते येत असतात. तुमचा जिहाद नावाचा नाशिक रोडला काम कारागीर आहे, तो माझ्याकडे सातत्याने येत असतो. त्याची घरभरणी माझ्या हस्ते झाली. आणि ही माणसं जी आहे, ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे सोन्याचे बिझनेस कारागीर आहे, जिथे धंदे चालतात, आपल्याला हे लोक दिसत नाही. आपल्याला दुकान दिसतं, दुकानातला छान छान माल दिसतो, परंतु हे सगळे बनवणारे कारागीर हे आहे. आणि हे फक्त नाशिक जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये पण हे कारागीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इमानदार लोक आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. यांच्याकडे फार मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कारागीर आहेत. यांच्याकडे कारागिरी करण्याचे आपण जर ते ठिकाणावर पाहायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की हे किती मेहनत घेतात. आणि म्हणून त्यांना.
वर्षभरामध्ये समाजाबरोबर भेटायला मिळत नाही, कारण इतके ते बिझी असतात आणि म्हणून कुठंतरी रक्तदान शिबिर एखादा कार्यक्रम घेऊन ते सातत्यानं लोकांमध्ये वावरत असतात. अजीमभाई ने जे आपको बताया कि जैसे इधर नेपाली लोग आए, उन्होंने नेपाली सेना बनाई, जैसे बंगाली सेना बनाओ, आपको कोई तकलीफ है, किसी को कुछ मजबूरी है, अ, कुछ कुछ भी होता है तो आपको हेल्प करेंगे, ऐसा उन्होंने कहा है.
नाना यांचं खूप आणि डॉक्टर साहेब यांचे खूप कार्यक्रम होतात, टुर्नामेंटचे कार्यक्रम होतात, रक्तदान शिबिरचे कार्यक्रम होतात, खूप कार्यक्रम, चांगले चांगले कार्यक्रम घेतात. पण या लोकांची एक एकजूट आहे नाशिकमध्ये. आणि नाना, तुम्हाला स्वतःला माहिती आहे, तुमच्याकडे पण खूप लोक यांचे आहे. काल जे ते त्यांनी नाव घेतलं होतं ते आले नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून आले नाही. पण हा जेहाद. तर नाना, या लोकांच्या या लोकां या लोकांचं एवढी मोठी म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणारे स्वर्णकार अ, कारागीर संघटनेचे एवढे मोठी टीम आहे, लोक काम करतात, पण या लोकांना कुठं एक रुपयाचा फायदा होत नाही. त्याच्यासाठी मी आज त्यांना रवीला काल बोललो का आज आपल्या आमच्या शिवसेनेच्या वतीने व आपल्या जे आपण लोकांनी जे सहकार्य केलेलं आहे ते त्याच्या वतीने आम्हाला जे जे काही तुम्हाला काही मदत लागली, आमची शिवसेना तुमच्या स- संघ संघटनेसाठी खंबीरपणे उभे राहील.
त्यानंतर आयोजित रक्तदान शिबिरात अनेकांनी रक्तदान करून सामाजिक वसा जपला. या प्रसंगी बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएशनचे आबिद मल्लिक, बिदेशदास, विश्वजित सामंत, शफीबाबू आलम, मोहब्बत शेख, इब्राहिम शेख, सुब्रतो पत्रा, सुजय पत्रा, बापी खारा, इम्तियाज शेख, जियाद शेख, इंद्रजित कौर, इस्माईल शेख, हकफुल शेख, कुर्बान अली मल्लिक, सादिक शेख, मेहराज शेख, सुशांत पत्रा आणि सर्व बंगाली सुवर्णकार कारागीर असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.